नमस्कार देशबांधवांनो, तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या महान क्रांतिकारकांमध्ये केवळ पुरुषच नव्हे तर महिला वीरांगना तसंच कोवळ्या बालकांचाही लक्षणीय सहभाग होता. देशबांधवांनो, या भागात तुम्ही ऐकणार आहात स्वातंत्र्यासाठी वयाच्या 20व्या वर्षी फासावर जाणाऱ्या गोपीमोहन साहा या क्रांतिकारकाची कहाणी. ब्रिटिश पोलीस आयुक्त क्रूरकर्मा चार्ल्स टेगार्ट याच्या रणनीतीमुळे बंगालमधील क्रांतिकारकांच्या आंदोलनाचे मोठे नुकसान झाले. अनेक प्रमुख क्रांतिकारकांना फासावर चढविण्यात आले, तर काहीजण तुरुंगात खितपत पडले होते. त्यातील अनेकांना अंदमानात पाठवण्यात आलं. त्याच सुमारास बंगालच्या रणभूमीवर गोपीमोहन साहा नावाचा क्रांतिकारक जन्माला आला, ज्याने टेगार्टचा बदला घेण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं त्याचा प्रयत्न यशस्वी झाला नाही. प्रचंड देशभक्त असलेल्या गोपीमोहन साहा याचा जन्म 16 डिसेंबर 1905ला श्रीरामपूर, बंगाल येथे झाला. गोपीमोहनचे शिक्षण कलकत्ता येथे झाले. लहानपणापासून निडर असलेल्या गोपीमोहनचा अहिंसेवर विश्वास नव्हता. सशस्त्र क्रांतीनेच इंग्रजांना आपण हाकलू शकतो यावर तो ठाम होता. महापुरुष क्रांतिकारकांच्या गोष्टी वाचण्याचे त्याला वेड होते. तो नेमबाजीतही तरबेज झाला होता. अत्याचारी इंग्रजांबद्दल त्याच्या मनात प्रचंड चीड आणि बदल्याची भावना होती. रात्री झोपेतही तो "मी इंग्रज अधिकाऱ्याचा वध केला" असे ओरडत असे. इंग्रजांची राजवट उद्ध्वस्त केल्याशिवाय मी समाधानाने जगू शकणार नाही, असे तो म्हणत असे. 1921मध्ये असहकार आंदोलन मागे घेतले तरीही इंग्रजांचे अत्याचार थांबले नव्हते. सशस्त्र क्रांतीच्या पुरस्कर्त्यांनी त्यांचा लढा सुरूच ठेवला होता. कलकत्त्याचा क्रूरकर्मा पोलीस आयुक्त चार्ल्स टेगार्ट याने हैदोस मांडला होता. त्याने क्रांतिकारी विचाराचे नेते आणि तरुणांचे अटकसत्र सुरू केले. अनेक देशभक्त तरुणांना चौकशीविना तुरुंगात डांबले, तर अनेक प्रमुख क्रांतिकारकांना फासावर लटकवले. त्याच्या छळामुळे सर्वत्र असंतोष पसरला होता. हे सर्व गोपीमोहन पाहत होता. हा छळ थांबवण्यासाठी या क्रूरकर्मा टेगार्टला संपवायलाच पाहिजे या मतावर तो ठाम होता. त्या संधीची वाट बघत गोपीमोहन गोळ्यांनी भरलेले पिस्तूल घेऊन टेगार्ट याच्या बंगल्याभोवती फेऱ्या मारत असे. 12 जानेवारी 1924ची सकाळी 7ची वेळ होती. थंडीच्या दिवसांमुळे सर्वत्र धुके पसरले होते. दुरून कोणाला तरी ओळखणे कठीण होते.
टेगार्टच्या शोधात असलेल्या गोपीमोहनला चौरंगी रोड आणि पार्क स्ट्रीटच्या चौकात टेगार्टसारखी व्यक्ती दिसली. टेगार्टच्या आयुष्याचा अखेरचा आणि आपल्या बदल्याचा दिवस उगवल्याच्या विचाराने गोपीमोहन आनंदित झाला. तो टेगार्टच असावा असे समजून तेथे लपलेल्या गोपीमोहनच्या पिस्तुलातील गोळ्यांनी त्याचा वेध घेतला. तो खाली कोसळताच गोपीमोहनने त्याच्यावर आणखी 3 गोळ्या झाडल्या आणि तेथून पळ काढला. गोळ्यांचा आवाज ऐकून आणि इंग्रज माणूस मृतावस्थेत पडल्याचे पाहून लोकांनी त्याचा पाठलाग सुरू केला. अखेर त्याला पकडण्यात आले. गोपीमोहनला अटक केल्यानंतर ठार झालेली व्यक्ती हा टेगार्ट नसून एक इंग्रज व्यापारी असल्याचे कळले. आपल्या हातून एक निरपराध गृहस्थ मारला गेल्याचे कळल्याने गोपीमोहनला वाईट वाटले. मात्र टेगार्ट अजून जिवंत असल्याने तो स्वतःवरच चिडला. पोलिसांनी गोपीमोहनला तुरुंगात डांबून त्याचा अतोनात छळ केला. न्यायालयात आपली बाजू मांडताना तो टेगार्टला उपहासाने म्हणाला की, तू स्वतःला सुरक्षित समजतोस, पण जे काम मी करू शकलो नाही ते काम माझ्या एका भावाकडून लवकरच पूर्ण होईल हे विसरू नको. 16 फेब्रुवारी 1924 या दिवशी न्यायालयाने गोपीमोहनला फाशीची शिक्षा सुनावली. फाशीची शिक्षा सुनावल्यावर आपल्याला क्रूर टेगार्ट यालाच संपवायचे होते असे बेधडकपणे त्याने न्यायालयाला सांगितले. 1 मार्च 1924 या दिवशी अलीपूर जेलमध्ये वयाच्या केवळ 20व्या वर्षी गोपीमोहन हसत हसत फासावर गेला. भारत माता की जय.
स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.